सोलापूर जिल्हा क्रीडा परिषद व सोलापूर क्रीडा अधिकारी कार्यालय व सोलापूर महानगरपालिका सोलापूर व हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात येणाऱ्या एकोणीस वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले ज्येष्ठ पर्यवेक्षक आदरणीय अ, हनुमंत मोतीबने सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार सर, आ- आदरणीय पर्यवेक्षक मेजर अ, भानुदास बनसोडे सर, क्रीडा शिक्षक कोळी सर, सुतार सर, अ, रा- आंतरराष्ट्रीय खेळाडू नदीम शेख, त्याचबरोबर पंच प्रमुख अ, गायकवाड, त्याचबरोबर सनी, आमचे मित्र प्रकाश कंपली सर, अक्षय गवळी सर व सर्व खेळाडू यांचे प्रथमतः मी हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं एकोणीस वर्षाखालील क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मी सहर्ष स्वागत करतो व आजच्या आजच्या एकोणीस वर्षाखालील स्पर्धेच्या उद्घाटन करण्यासाठी आदरणीय आमचे ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीमने सर, कुंभार सर व बनसोडे सर यांना विनंती करतो की एकोणीस वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेचं आपण उद्घाटन करावं. अ, धन्यवाद सर. मी आदरणीय मोतीबने सरांना विनंती करतो की आपण आमच्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा द्याव्यात.
सोलापूर शहर महानगरपालिका व हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर शहर पातळीवर चौदा वर्षाखालील, सतरा एकोणीस वर्षाखालील, सतरा वर्षाखालील अशा वेगवेगळ्या चार ग्रुपच्या विद्यार्थ्यांचा क्रीडा या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा आपल्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सवानिमित्त या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि या स्पर्धेचं शेवटचा अंतिम टप्पा आलेला आहे. एकोणीस वर्षाखालील विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सामना आज समोरासमोर होणार आहे. आज तागायत गेली पंधरा दिवसापासून जे स्पर्धा चालू आहेत त्या स्पर्धेसाठी या ठिकाणी श्रीयुत चुंगे सर, अक्षय गवळी सर, आमचे श्रीयुत कंपल्ली सर हे अत्यंत कष्टानं परिश्रमानं उन्हात तानात उभारून या स्पर्धा संपूर्ण समाप्त केलेल्या करत आहेत आणि अत्यंत उत्तम प्रकारे या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाण्याची व्यवस्था असेल, प्राथमिक सगळ्या प्रकारच्या सर्व प्रकारच्या व्यवस्था, पाण्याची प्राथमिक प्रथमोपचारिक व्यवस्था अत्यंत व्यवस्थितपणे या सर्व प्रकारच्या व्यवस्था हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आज शेवटचा सामना संपन्न होत आहे. धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांना आज या शेवटच्या टप्प्यासाठी, शेवटच्या स्पर्धेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. यानंतर सर्व आमचे पर्यवेक्षक आदरणीय Motibane sir, Raut sir, Kumbhar sir, Bansode sir यांना विनंती करतो की आजच्या स्पर्धेची आपण नाणेफेक करावी. या सर.
या पुढे या.
पण दोन्ही कॅप्टन
राऊत सर, तुम्ही आला तुम्ही हे करा नाणेफेक. या पुढे.
आणि फोटो या.
हम्म या या इकडे या.
ते कुठली टीम आहे?
हे स्वामी विवेकानंद प्रशाला ज्युनियर
कॅप्टन कॅप्टन पुढे या.
हा चला कोळी सर नमस्ते.
शिक्षक कोळी सर
नमस्ते. कुठली शाळा?
स्वामी विवेकानंद प्रसाद जुळे सोलापूर.
Okay okay.
बसून
तुझं नाव सांग.
यश लकडे.
हा Lakde.
यश लकडे.
Junior
Yes.
Rajesh Kulkarni.
S M Kulkarni. Yes okay.
नाही अरे
Aryan Kulkarni. Dattatray. वा छान. दत्तात्रय.
सोहम कांबळे.
Som Kamble.
Rudra Nisarga Shivsharan.
Yes yes yes.
Abhi Kesgir. Krishna Rupnore.
शुभेच्छा.
रोहित राठोड.
शुभेच्छा राठोड.
शुभम चव्हाण.
चव्हाण शुभेच्छा.
विश्वजित कुशिंगे.
काय वा छान.
विश्वजित कुशिंगे.
शुभेच्छा. शुभेच्छा तुम्हाला.
Medhansh Mendal.
Yes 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 okay.
Pravin Pawar.
मला नाव सांग तुझं.
युग गायकवाड.
हम्म. बनसोडे सर, क्या क्या मी सोबत राहतो.
युग गायकवाड. युग गायकवाड.
युग गायकवाड.
युग गायकवाड.
सुमित राऊत.
शाळा कुठली तुझी? कॉलेज?
गांधीनगर. वेदांत दंडी. दंडी.
दंडी.
मार्क कोलमपरंबिल. रेहान कुरबो कांदना. वैभव शाहनवाज विश्वजित मोरे. समर्थ मोरे. सुयश शिंदे.
कॅप्टन.
कॅप्टन.
शिवानंद सुतार.
काय नाव?
सुतार, शिवानंद सुतार.
शाळा, कॉलेज?
गांधी आता.
गांधीनाथ. ओके, बेस्ट ऑफ सर्वांना.
ओके, धन्यवाद.
Yes, okay.
अ, रणजी खेळाडू महाराष्ट्र मध्ये पांडेचेरीला झाले.
रणजी खेळाडू. वा वा, बेस्ट, व्हेरी गुड.
थोडस
अभिनंदन.
दोन वर्षात राजस्थान रॉयल कडून दिसेल.
वा वा वा, छान छान.
क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून आमचं मनोबल वाढवलात, त्याचबरोबर मुल- अ, मुलांना शुभेच्छा दिलात, त्याबद्दल मोतीवने सर, अ, आमचे कुंभार सर, बनसोडे सर, राऊत सर आणि सर्व क्रीडा शिक्षक यांचं पुनश्च मी आभार व्यक्त करतो आणि या सर्व स्पर्धेला शुभेच्छा आहेत.
आपल्या सोलापूरकरांचं हक्काचं व्यासपीठ आणि आपल्या सर्व सोलापूरकरांचा बुलंद आवाज, माझं सोलापूर न्यूज चॅनल. आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.